आजचा दिवस हा त्या कारसेवकांसाठी सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे ज्यांनी हा विवादित ढाचा ज्यावेळेला पाडला गेला आणि त्यावेळी अयोध्येमध्ये हे सगळे कारसेवक गेलेले होते आणि त्यावेळच्या आठवणी त्यांच्या आज त्यांना उजाळा देण्याचा आपणही प्रयत्न करूयात. तर असेच कारसेवक Rajesh Kunte आपल्यासोबत जोडले गेलेत. राजेशजी, जय श्रीराम, स्वागत तुमचं News18 लोकमतमध्ये.
जय श्रीराम.
बरं, तुम्ही कार सेवा केलेली आहे आणि कार सेवकांना आजचा दिवस किती महत्त्वाचा आहे हे काही वेगळं सांगायला नको, त्यामुळे तुमच्या त्यावेळच्या काय आठवणी आज तुम्ही सांगू इच्छित आहे?
आजचा दिवस हा आमच्या जीवनातील अत्यंतिक आनंदाचा असा जीवन क्षण आहे. जे अनेक दिवसांपासून आम्ही जे स्वप्न बघितलं होतं, ज्याच्यासाठी संघर्ष केला, त्याच्या स्वप्नपूर्तीचा आजचा दिवस आहे. मी ज्या वेळेला कारसेवेला गेलो 1990 साली, त्यावेळेला कॉलेजमध्ये शिकत होतो आणि अशोकजी सिंगलांनी संपूर्ण तरुणांना आवाहन केलं की वेळ पडली तर देशातील हिंदू तरुण हे लढाई और पढ़ाई दोनों एक साथ करेंगे और जरूरत पड़ी तो पढ़ाई छोड़कर लढाई करेंगे. अशा प्रकारच्या त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही कार सेवेला 1990 साली गेलो होतो. त्यावेळेला आम्हाला उत्तर प्रदेशमध्ये गेल्या गेल्याच अटक झाली आणि मुलायम सिंग सरकारने संपूर्ण उत्तर प्रदेशला एक तुरुंगखाना बनवलेला होता. आम्हाला पहिल्यांदा सतन्याच्या पुढे उत्तर प्रदेशमध्ये गेल्यावर अटक झाली, पण आम्ही तिथून निसटून परत मध्य प्रदेशमध्ये आलो. मध्य प्रदेशमध्ये
Rajesh Kunte कारसेवक जे 1990 साली कारसेवेसाठी गेलेले होते अयोध्येला आणि ते आपले अनुभव सांगत होते आणि त्यांच्यासाठी आजचा दिवस हा अतिशय आनंदाचा दिवस आहे असं प्रत्येकजण सांगतोय आणि कारसेवा त्यावेळी केलेल्याचा आनंद आणि त्यासोबत आज जो काही दिवस बघायला मिळतोय त्याबद्दलचा आनंद त्यांच्या मनातला, ही थेट दृश्य अयोध्येतली आहेत.